ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
समर्थ पाटील सिंधुदुर्ग विभागीय कॅरम स्पर्धेसाठी निवड. कोल्हापूर महानगरपालिका शिक्षण विभाग व जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या वतीनं शाहू शिक्षण प्रसारक मंडळ येथे आयोजित शालेय जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धेत डॉक्टर डी वाय पाटील ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी समर्थ सतीश पाटील यांनी उत्कृष्ट खेळाचे कौशल्य दाखवत प्रथम क्रमांक पटकावला.
अचूक खेळ, शांत स्वभाव आणि रणनीतीपूर्ण शैलीच्या जोरावर त्याने प्रतिस्पर्ध्यांना पराभूत करत जिल्ह्यात अव्वल स्थान मिळवलं. समर्थच्या या उल्लेखनीय कामगिरीनंतर त्याची सिंधुदुर्ग येथे होणाऱ्या विभागीय कॅरम स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यशामुळे शिरोली शहरासह परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झालं असून शाळा, शिक्षक व क्रीडा क्षेत्रातील मार्गदर्शकांनी त्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. समर्थला डॉक्टर डी वाय पाटील कॉलेजचे प्राचार्य आत्माराम पाटील, क्रीडा शिक्षक सुदर्शन पोवार तसेच बच्चे पाटील कॅरम अकॅडमीचे अख्तर शेख, गौरव हुदले, प्रसाद शेंडे आणि शिरोली कॅरम अकॅडमीचे सलीम देसाई, शुभम पाटील, साद उजगावकर, निखिल सावंत यांचे मार्गदर्शन लाभले. विभागीय स्पर्धेत राज्यस्तर गाठण्याचा निर्धार करत तो सरावात गुंतला असून त्याच्या यशाचे सर्वत्र कौतुक केलं जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी पुलाची शिरोलीहून विद्याधर कांबळे.